नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. ते म्हणजे सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आहे, त्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय आहे परिपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिप सर्व शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी मनपा सर्व आणि शिक्षण निरीक्षक मुंबई पश्चिम उत्तर व दक्षिण. विद्या समीक्षा केंद्रांतर्गत स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्याची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत उपरोक्त विषयांवर शिक्षण क्षेत्रातील माहिती संकलन व विश्लेषण प्रक्रिया अधिक वेगवान व सुलभ व्हावी, तसेच धोरणकर्ते, शिक्षक आणि सर्व स्तरावरील प्रशासकासह विविध भागधारकांना डेटा विश्लेषणासाठी एकत्रित व्यासपीठ प्रदान करावं व त्या आधारे राज्य, जिल्हा व तालुका पातळीवर गरजा लक्षात घेऊन उपक्रम योजना आखण्यास मदत व्हावी, याकरिता संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या नियंत्रणाखाली विद्या समीक्षा केंद्र VSK कार्यान्वित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक 1 अन्वये स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या इयत्तेतील विद्यार्थ्यांची उपस्थिती स्विफ्ट चॅट या ॲप्लिकेशनमधील स्मार्ट उपस्थिती या बोटद्वारे ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्याची प्रक्रिया ही दिनांक 1 डिसेंबर 2023पासून सुरू करण्यात आलेली होती. परंतु जिल्हा स्तरावरील क्षेत्रीय अधिकाऱ्यामार्फत याबाबत नियमित आढावा घेणं तसेच सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना आवश्यक सूचना देण्यात आल्या नसल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे विद्यार्थी उपस्थिती ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यामध्ये अनियमितता दिसून आली आहे. संदर्भ क्रमांक 2 शासन निर्णयानुसार सर्व विद्यार्थ्यांची ऑनलाईन उपस्थिती नोंदवण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. तरी आपल्या अधीनस्थ सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांना स्मार्ट उपस्थिती या बोटवर विद्यार्थ्यांची उपस्थिती नोंदवण्याचं आदेशित करावं, तसेच सदर उपस्थिती नियमितपणे नोंदवली जात असल्याबाबत आपल्या स्तरावर आढावा घेण्यात यावा. त्यासंबंधी या काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. तर बघा, तुम्हाला स्मार्ट स्विफ्ट चॅटवर ही उपस्थिती तुम्हाला नोंदवायची कशी याचा जर प्रात्यक्षिक तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. तुमच्या जर कमेंट जास्त आल्या तर मी त्याबाबत नक्कीच नवीन व्हिडिओ बनवणार आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला तर अवश्य लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.